तुम्हालाही वाटत असेल ही छोटी बैठक आहे, त्या मनसेला आम्ही कसे उत्तर देऊन पाठवू, तर तुम्ही सिरियस व्हा हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलो. आणि प्रशासन जर का सिरियस झालं नाही तर आम्ही उग्र आंदोलन शंभर टक्के छेडणार आणि प्रशासन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा संघर्ष होईल आणि त्याची पूर्णपणे जबाबदारी आपली आहे, एवढं लक्षात घ्या.
राज्यातील बालिकांवर, महिलांवर होणारे अत्याचार, चोरी, दरोडा यासारख्या अन्य गुन्हेगारी घटनांमध्ये प्रामुख्यानं आढळून येणारे परप्रांतीय आरोपी तसेच सध्या नव्याने निर्माण झालेली बांगलादेशी घुसखोरी यासारख्या विषयांवरून मनसेचे चित्रपट सेना विभागाचे रायगड जिल्हा संघटक अक्षय भोसले यांनी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाड तहसीलदार महेश शितोळे यांना एका निवेदनामार्फत महाड तालुक्यात वास्तव्यात असणारे परप्रांतीय, स्थलांतरित तसेच कंपनी आस्थापना व अन्य व्यावसायिकांच्या कार्यस्थळी काम करणाऱ्या सर्व परप्रांतीय कामगारांची संपूर्ण माहिती पोलीस व प्रशासनाकडे उपलब्ध असावी अशी मागणी केली होती. या विषयावर चर्चा करण्यासाठी महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाड तहसील कार्यालय येथे एक बैठक बोलावलेली होती. या बैठकीला मनसेचे खेड नगराध्यक्ष तथा संघटनेचे सरचिटणीस वैभव खेडेकरांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्यासमवेत दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष सुबोध जाधव, रायगड जिल्हा सचिव अमोल केळकर, उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर, महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे आदी पदाधिकारी, सदस्य, पत्रकार बांधव तर प्रशासनाच्या वतीनं तहसीलदारांसमवेत महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव उपस्थित होते. या निवेदनाला अनुसरून पोलीस व प्रशासन करीत असलेल्या उपाययोजनांची माहिती तहसीलदारांनी उपस्थितांना करून दिली असता पोलीस व प्रशासन करीत असलेल्या सर्व उपाययोजना या तोकड्या असून प्रशासन या विषयासाठी गंभीर नसल्याचा स्पष्ट आरोप वैभव खेडेकर यांनी या बैठकीत केला. आणि काही दिवसांपूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह भेट देणार असलेल्या महाड एम I D सीतील एका प्रसिद्ध कारखान्यात एक नक्षलवादी आणि त्याचा फरार साथीदार काम करताना आढळून येतात आणि स्थानिक पोलीस व प्रशासनाला माहिती देखील नसतात. या घटनेवरून त्यांनी पोलीस व प्रशासनाच्या भूमिकेवर खडा सवाल उपस्थित केला. आमच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनाची योग्य दखल यापूर्वीच घेतली असती तर तो नक्षलवादी पकडण्यासाठी बिहारच्या पोलिसांना इकडे येण्याची गरजच लागली नसती, अशी रोखठोक भूमिका देखील त्यांनी तहसीलदारांसमोर मांडली. प्रशासनानं काम करायचं नाही आणि मनसेने आपल्या स्टाईलनं हा विषय हाताळला की आमच्याच कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करायचे असं धोरण आता चालणार नसल्याचं स्पष्ट मत त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलं. निवेदनातील मागणीनुसार येत्या एक महिन्यात पोलीस व प्रशासनानं परप्रांतीय, स्थलांतरित तसंच बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्यांबाबत ठोस भूमिका घेऊन कारवाई करावी, अन्यथा मनसे आपल्या पद्धतीनं हा विषय हाताळेल आणि यामुळं निर्माण होणाऱ्या परिणामांना संपूर्णतः प्रशासन जबाबदार असेल असा इशारा देखील त्यांनी या निमित्तानं दिला. या सर्व बैठकीदरम्यान झालेल्या चर्चेनुसार मनसेकडून आलेल्या सर्व सूचनांची दखल घेऊन पोलीस व प्रशासन यावर निश्चित कारवाई करेल असं आश्वासन तहसीलदार महेश शितोळे यांच्या वतीनं उपस्थितांना देण्यात आलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. जिल्हाध्यक्ष सुबोध जाधव, उपजिल्हाध्यक्ष आमचे चेतन उतेकर, जिल्हा सचिव अमोल पेंडकर आणि ज्यांनी निवेदन दिलं ते आमचे अक्षय भोसले आणि शहराध्यक्ष आमचा पंकज उमाश्रे ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तहसीलदारांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन बैठक लावली होती. खर तर अक्षय भोसले यांनी चौदा तारखेलाच, चौदा जानेवारीलाच एक पत्र दिलं होतं की या महाड परिसरामध्ये एम I D C मध्ये परप्रांतीय बांगलादेशी, रोहिंगे आणि आणि असे अनेक लोक या ठिकाणी आहेत ज्यांचे वेगळ्या प्रवृत्तीचे आहेत, तर त्यांच्या बाबतीमध्ये नोंदणी करावी आणि त्यांची माहिती घ्यावी. परंतु ह्या निवेदनाला त्याची दखल त्यांनी घेतली नाही. एक बैठक त्यांनी लावली होती, परंतु प्रशासनावर ताण असल्यामुळे त्यांनी बैठक कॅन्सल केली. आणि मधल्या काळामध्ये तेरा तारखेला अमितजी शहा या ठिकाणी आले होते, देशाचे गृहमंत्री, आणि ते येत येत असताना त्याच्या एक दोन दिवस आधी या एम I D C मध्ये एक नक्षलवादी मिळाला आणि त्या कंप बिर्ला कंपनीला अमित शहाजी भेट देणार होते. एक मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता या एम I D C मध्ये होती. प्रशासनाने जर वेळीच अक्षय भोसले यांची जर दखल घेतली असती निवेदनाची, तर तो त्याच वेळात पकडला गेला असता. बिहारच्या पोलिसांना इथे येण्याची आवश्यकता लागली नसती. आमचं म्हणणं तेच आहे की या एम I D C मध्ये अनेक रोहिंगे, अनेक बांगलादेशी आणि अनेक नक्षलवादी काम करतायत. या एम I D सीच्या मालकांवरती, कॉन्ट्रॅक्टरांवरती कोणाचंही बंधन नाही. तर देशाच्या गृहमंत्र्यांच्या बाबतीमध्ये जर ही परिस्थिती असेल तर आमच्यासारख्या सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल, याचं उत्तर मी त्यांच्याकडे मागितलं. त्यांना आम्ही एक महिन्याची मुदत दिलेली आहे. या एक महिन्यामध्ये नगरपालिका प्रशासन असेल, गटविकास अधिकारी असतील, तहसीलदार असेल, एम I D सीचे सगळे पदाधिकारी हे असतील, अधिकारी असतील, यांनी संयुक्तपणे या सगळ्याची दखल घेतली पाहिजे, या सगळ्यांना शोधून काढलं पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. अन्यथा एक महिन्यानंतर प्रशासनाचा आणि आमचा या ठिकाणी संघर्ष होईल. आम्ही या सगळ्या परप्रांतीय लोकांना ज्यांची नोंदणी तर नाही, जे बांगलादेशी आहेत, जे रोहिंग्या आहेत किंवा जे नक्षलवादी आहेत, त्यांना आम्ही धरू आणि त्यांच्या बाबतीमध्ये काय प्रसाद द्यायचा तो आम्ही देऊ आणि प्रशासनासमोर हजर करू. मग मात्र या अधिकाऱ्यांवरती कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प वाटणार नाही, असं आम्ही त्यांना निवेदनामध्ये सांगितलंय. एक महिन्यामध्ये मला वाटतं प्रशासन आता अलर्ट मोडवरती आहे, याच्यावरती कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.